लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव कोसळले. कांद्याला 700 ते 1200 रुपये दर. शेतकरी वर्ग संतप्त. कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी शेतकरी वर्गाची मागणी. दिनांक 23 जुलै रोजी लासलगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत उच्च दर्जाच्या कांद्याला 700 ते जास्तीत जास्त 1200 रुपये दर मिळत असल्याने शेतकरी वर्ग संतप्त झाला असून रमी कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संतप्त शेतकरी वर्गाकडून होत आहे. आमचे प्रतिनिधी भागवत झालटे यांनी याबाबत शेतकऱ्यांशी संवाद साधला असता शेतकऱ्यांनी कृषी मंत्री व कांदा उत्पादन खर्च याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना शेतकरी वर्ग 24x7 news रिपोर्टसाठी लासलगावहून प्रतिनिधी भागवत झालटे.
लासलगाव मार्केटमध्ये आता शेतकरी तुमचे कांदे काय भाव गेले मॅडम कांदे?
790 रुपये गेले. आज 23 तारीख आहे, ही पावती. आणि मार्केट दिवसेंदिवस 50-100 डाऊनच होत चाललेलं आहे.
काय सांगू शकता तुम्ही 700-800 रुपये कांदा भाव जाऊ राहिले याबद्दल?
700 याचा खर्च सोड निघणार नाही. उलटे कांदे खाटे ठेवले असते तर प्रॉफिटमध्ये राहिले असते. आज रोजी कांदे पिकून 30-40,000 रुपये एकरी लॉस येणार आहे. नफा तर बाजूलाच आहे, पण मग कांदा पिकून 30-40,000 रुपये लॉस येणार आहे. सरकारनं काहीतरी याचा
सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
तर काहीतरी याचं अनुदान बिनुदान भेटलं पाहिजे बुवा. आता 1000-1200 रुपये कांद्याने काय परवडणार आहे? आज समजा मिडियम कांदा 790 रुपये गेला. आज चांगला सुपर कांदा आहे, 50, 40, 55 mm साईज आहे, तरी तो 1200 रुपये गेलाय. आणि आज रोजी कांद्याचा खर्च बघता तर दरवर्षीच्या तुलनेत कांद्याचा खर्च वाढून गेला आणि उत्पन्न पण कमी झालंय. आणि त्याच्यात मार्केट 2 महिन्यापूर्वी मार्केट चांगलं होतं, उलट आज रोजी चाळीमध्ये कांदा टाकल्यानंतर समजा 3 महिने राहून आणि 30-40% मार्केट कमी झालंय.
3 महिने राहून उलट रिवर्स आले.
हे 700-800 रुपये कांद्याचे बाजार चालू आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगू शकतात अजून?
आता काय सांगणार, तिकडं कृषी मंत्री रम्मी खेळतोय, इकडं शेतकऱ्याची वाट लागली. 2 महिने झाले, 4 ट्रॅक्टर गोलटी साठवली होती, 2 ट्रॅक्टर पण 2 गाड्या नाही भरणार ते.
मग अजून तुमची कृषी मंत्र्याकडून काय अपेक्षा आहे?
आता काय अपेक्षा ठेवायची त्यांच्याकडून? ते जर तिकडं रम्मी खेळू राहिली, इकडं शेतकऱ्याचं वाटोळ झालंय.
तुम्ही काय सांगू शकता या कांद्याच्या बाजारभावाबद्दल?
काय परवडत नाही हो साहेब कांदे.
काय भाव गेले आज तुमचे कांदे?
1335 गेले. आज कांदा 1500 रुपये गेला होता 2-3 दिवसापूर्वी.
मग आता काय काय अपेक्षा आहे तुमची?
कमीत कमी सरकारने काहीतरी दखल घ्यावं, शेतकऱ्यांवर लक्ष द्यावं. अहो, कृषी मंत्री म्हणजे हा शेतकऱ्यांचा मित्र असतो आणि तो जर रम्मी खेळतोय हा, तर मग तो काय शेतकऱ्यावर लक्ष देईल? अधिवेशन कशासाठी असतं?
बरोबर, शेतकऱ्यावर लक्ष द्या.
शेतकऱ्यांवर लक्ष देण्यासाठी असतं. आणि तेच कुणी आहे ना ढोपरायनं भांडणं करू राहिले आणि ऍडमिट होऊ राहिले, असं कुठं असतं का? शेतकऱ्यावर लक्ष काय देणार आहे?
अहो, त्यांना म्हणा आम्ही स्प्रिंकलर उचलितो रात्री रात्र दिवसा दिवस स्प्रिंकलर उचलून पाहा ना, एक पाईप हातात घ्या म्हणा, मग रम्मी खेळा म्हणा.
खर्चाला परवडत नाही,
हा,
परवडत नाही ना खर्चाला हा कांदा. आज खर्च काय लागतोय त्यांनी हिशोब करावा ना, त्यांच्याकडे बी कॅल्क्युलेटर असेल.
आणि शेतकऱ्याला रम्मी माहित नाही आणि ते गेम माहित नाही शेतकऱ्याला.
अजून काय सांगू शकता कृषी मंत्र्याबद्दल?
काय नाही, असा कृषी मंत्री नको, त्यांनी कुशल राजीनामा द्यावा आणि दुसरा कृषी मंत्री यावा.
हा, बस शेतकऱ्याच्या हितासारखा, शेतकऱ्याच्या हितासारखा यावा.
शेतकऱ्यांचा
राजीनामा देऊन रमी खेळायला मोकळे होऊन जावा.
त्याला माहिती पाहिजे ना शेतीची काहीतरी, त्याला काय माहिती नाही. तो म्हणतो काय लग्न साखरपुडे करतो म्हणतो तुम्ही, हे साखरपुडे काय? इकडे कष्ट करावं लागते तेव्हा आम्ही साखरपुडे करतो. तुम्ही.